नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे म्हैसूर जिल्ह्यातील. आतापर्यंत अनैतिक संबंधात क्रूरपणे हत्या झालेली पाहिलेला आहे, पण असा मर्डर की जो ऐकून हृदयाचा थरकाप उडून जाईल, ज्यामध्ये प्रेयसीच्या तोंडात जिलेटिनच्या कांड्या ठेवून स्फोट केला. आता विचार करा, तिच्या तोंडाच्या किती चिंधड्या उडाल्या असतील. जाणून घेऊया सविस्तर घटना या व्हिडिओमधून. म्हैसूर जिल्ह्यातील भेरी या गावातील एका लॉजवर एक थरकाप उडवणारी घटना समोर आली आहे. प्रेयसीच्या तोंडात जिलेटिनच्या कांड्या ठेवल्या आणि ट्रिगर दाबून स्फोट केला. सुरुवातीला मोबाईलचा स्फोट झाल्याचं सांगून प्रियकर पळून जाण्याचा प्रयत्न करत होता. मात्र स्थानिक लोकांनी त्याला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. हृदयाचा थरकाप उडवणारा हा खून नेमक्या कशा पद्धतीने केला आणि जीवापाड प्रेम करणाऱ्या प्रेयसीला इतक्या निर्दयीपणाने त्याने का मारलं, हे आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. जवळपास 27-28 वर्षाची रक्षिता ही हणसूर तालुक्यातील गैरासन गावात राहत होती. तिचे मागील 2 ते 3 वर्षापूर्वी लग्न झालं होतं. तिला एक लहान मुलगा देखील होता आणि ती नवऱ्यासोबत केरळमध्ये राहत होती. नवरा हा मोलमजुरी करून आपला घराचा संसार चालवत होता. मात्र या रक्षिताचे नातेवाईक असलेला राजू याच्यासोबत लग्नाआधीपासूनच प्रेमसंबंध होते. या प्रेमाला लग्नानंतरही ती विसरू शकली नाही. ती नेहमी माहेरी आली की पहिले सिद्ध राजूला भेटायला जायची. मात्र 3 दिवसापूर्वी अशीच रक्षिता माहेरी आली. अचानक आई वडिलांना सांगितलं, तिची चुलत सासू म्हैसूर या गावाला आजारी पडली आहे, तिला भेटायला मी जात आहे. आणि तिने तिचा मुलगा आईवडिलाजवळ घरीच ठेवून ती सिद्ध राजूला भेटायला गेली. लगेच सिद्ध राजूने तिला भेटण्यासाठी सेटिंग लावली. त्यानंतर भेरिया गावच्या लॉजमध्ये दोघेही मुक्कामाने लॉजवर थांबले. मात्र या लॉजच्या रूममध्ये या दोघात भयंकर वाद झाला. यामुळे सिद्धराजूचा राग अनावर झाला. त्याने आधीच तिला मारण्याचा कट रचलेला होता, कारण ती त्याला नेहमी लग्नासाठी तगादा लावत होती. त्यामुळे तो याच कारणाने वैतागून गेला होता. शेवटी त्याने तिला बेदम मारहाण केली. तिच्या तोंडात जिलेटिनच्या कांड्या ठेवल्या. खरं तर या कांड्या कशाच्या आहेत याबाबत तिला काहीच माहीत नव्हतं. तिने प्रियकर सिद्धराजूवर विश्वास ठेवला. विश्वासाने तिला वाटलं हा काहीतरी त्रास देण्यासाठी ठेवत असेल, पण त्याने तिच्या तोंडात जिलेटिनच्या कांड्या ठेवून हातात असणारा ट्रिगर दाबला आणि एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं. तिच्या तोंडाच्या अक्षरशः चिंधड्या झाल्या. त्यामुळे तिचा जागीच मृत्यू झाला. या स्फोटाच्या आवाजाने लोक गोळा झाले, पण प्रियकर सिद्धराजू याने मोबाईलचा स्फोट असल्याचा बनाव केला आणि तेथून पळून जाण्याचा प्रयत्न केला. मात्र लोकांनी तो पळून जात असल्याचं पाहिलं आणि त्याचा पाठलाग करून त्याला पकडलं. त्यातीलच एका व्यक्तीने पोलिसांना फोन केला. पोलीस लगेच घटनास्थळी दाखल झाले. त्याला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले.
पोलिसांनी या घटनेचा तपास वेगाने सुरू केला. तपास करत असताना जिलेटिनच्या कांड्या असल्याचं त्यांच्या निदर्शनात आले. त्यांनी लगेच त्याला अटक केली आणि त्याचा पुढील तपास सुरू केला. लग्नाआधीपासून जीवापाड प्रेम करणाऱ्या प्रेयसीचा इतक्या निर्दयीपणाने प्रियकराने खून केला. कदाचित देशातील हा पहिला स्फोट असेल. या महिलेचे लग्न झालेले होते. तिला एक मुलगा देखील होता आणि तिचा संसार देखील सुखाने सुरू होता. मात्र तरीही ती नवऱ्याला आणि दोन्ही कुटुंबाला धोका देऊन ती प्रियकराला भेटायला गेली आणि आपला जीव गमावून बसली. तिचा छोटा मुलगा देखील अनाथ झाला. आई वडिलांनी मुलीच्या म्हणण्यानुसारच लग्न लावून देणे गरजेचे आहे, कारण त्याचे परिणाम असे भयानक होताना दिसत आहे. अशा घटना वारंवार घडत आहे. आजच्या कलयुगात कुणावरही विश्वास ठेवू नये. ज्या प्रियकरावर विश्वास ठेवून ती लॉजवर गेली, पण त्याच प्रियकराने निर्दयीपणे तिची हत्या केली. अनैतिक संबंधामुळे दोन कुटुंब उद्ध्वस्त झाला आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.